रामकृष्ण हरी. भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या गणेश चतुर्थी निमित्त सुंदर चालीतील गणरायाचे सुंदर भजन तुम्हा सर्वांसाठी आपण सादर करत आहोत. शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, 14 विद्याचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती, 14 विद्याचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला, आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. पूजा विधीचा पहिला मान, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक, देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक. येतो सिद्धीस कार्याला तो सिद्धी विनायक, येतो सिद्धीस कार्याला तो सिद्धी विनायक. गौरी गणाचं गुणगान येथे आलो मी गायाला, गौरी गणाचं गुणगान येथे आलो मी गायाला.
पूजा विधीचा पहिला मान, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. असेच नवनवीन भजने, अभंग, गवळणी ऐकण्याकरिता चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.